यातलाच एक प्रसंग मी तुमच्या समोर मांडतो. ज्याचं खरंच आईवरती नितांत प्रेम असेल त्याच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. आ म्हणजे आत्मा, आई म्हणजे ईश्वर. अरे ज्या ईश्वराच्या कुशीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला, याच्यासारखं तुमचं आमचं भाग्य काय असावं? अरे ज्या माते हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, त्याच मातेच्या मुलानं म्हणावं, आई बोल तुझ्या दुधाची किंमत किती झाली? अरे जिने नऊ महिने नऊ दिवस आपल्या उदरामध्ये वागवलं, अरे ज्या मातेनं हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, त्याच मातेच्या मुलानं म्हणावं, बोल आई तुझ्या दुधाची किंमत किती झाली? काय दुर्दैव आहे तुमचं आमचं. मुलगा दहावीची परीक्षा पास झालाय, आईला एकुलता एक मुलगा आहे, शिकवण्यासारखी आईची परिस्थिती नाहीये. परंतु आई त्या मुलाला सांगते, जाजा दादा जा ना, पुण्याला जा, आळंदीला जा, कॉलेजचं ऍडमिशन कर, राहा तिथे, मी शेतामध्ये कष्ट करेन, एक भाकरी खायची तर अर्धी खाईन रे राजा, परंतु तू शिक, मोठा हो. आईच्या सांगण्यावर तो मुलगा आळंदी क्षेत्रामध्ये गेलाय. त्या ठिकाणी कॉलेजचं ऍडमिशन केले, राहायची रूम देखील पाहितली आणि मुलगा पुन्हा या शिंदे मळ्यामध्ये आलाय. रात्र झाली, आई चुलीवरती भाकरी टाकते आणि तेवढ्यात दारातून आवाज आला, आई मी आलो. काय आनंद झाला असेल हो त्या माईला. अरे माई किती दुःखात असू दे, आपल्या लेकराचा जर आवाज ऐकला ना तर ती माता सगळं दुःख विसरून जाते. आई पिठाचा हात तसाच बाहेर आली आणि बाहेर येऊन आल्याबरोबर मुलाला विचारते, दादा झालं का रे ऍडमिशन? कॉलेजचं ऍडमिशन झालं तुझं? हो गाई. आई कॉलेजचं ऍडमिशन झालं माझं, परंतु तुला सांगू का गाई, कॉलेजचं ऍडमिशन झालं आई, परंतु आई मी रूम पाहायला गेलो असताना रूमवरती पाहिलं मुलांकडे झोपण्यासाठी चादर आहे, शाल आहे, ब्लँकेट आहे, परंतु आई आपल्याकडे तसं काहीच नाही का आई, मी काय नेऊ? मुलगा शांत झाला आणि आई म्हणते, दादा चादर ब्लँकेट शाल घेण्यात की परिस्थिती नाही रे दादा आपली. अरे परंतु माझ्या फाटक्या लुगड्यापासून बनवलेली गोधडी नेणार राजा. फाटक्या लुगड्यापासून बनवलेली गोधडी नेणार राजा म्हटल्याबरोबर मुलगा चबापला, ए आई वेडी झाली का तू? अगं मला कॉलेजला जायचंय, मित्रांबरोबर राहायचंय आणि मी तुझ्या फाटक्या लुगड्यापासून बनवलेली गोधडी नेऊ? लाज वाटते त्या त्या मुलाला लाज वाटते, आपल्याच आईच्या फाटक्या लुगड्यापासून बनवलेली गोधडी न्यायला लाज वाटते. दिवस ठरला जायचा, आपल्या मुलाला ती गोधडीची पिशवी न्यायला लाज वाटते, म्हणून आईने ती गोधडी एका पिशवीमध्ये भरली, आपल्या काखेमध्ये धरली, एसटी पर्यंत गेली. आणि एसटी मध्ये गेल्यानंतर मुलगा एसटी मध्ये बसल्याबरोबर एसटीच्या खिडकीतून ती गोधडीची पिशवी आईने त्या मुलाच्या हातामध्ये दिली आणि मुलगा आळंदी या क्षेत्री पोचला. चार दिवसानंतर आईला मुलाने पत्र लिहिलं, आई, आणि तेच पत्र घेऊन पोस्टमन दादा घरी आले. दरवाजासमोर आल्याबरोबर पोस्टमन दादाने आवाज दिलाय, आहे का कोण घरामध्ये? पत्र आलंय तुमचं. अहो आहे का कोण घरामध्ये? पत्र आलंय तुमचं. अरे पत्र आले हा शब्द ऐकल्यानंतर आईच्या हृदयामध्ये आनंदाचा कळवळा फुटला. अरे मला पत्र लिहिणारं दुसरं असावं तरी कोण? माझ्या राजाचं असावं, माझ्या सोन्याचं असावं, माझ्या बाळाचं असावं. आई धावत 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 बाहेर आली. पोस्टमन दादाला म्हणते, दादा माझं पत्र आले, माझं, या ना मी चहा करते तुम्हाला, मला तेवढं वाचून द्या ना. आई पोस्टमनला घरा घेऊन आतल्या घरामध्ये आली. आई आतमध्ये गेली, चूल पेटवली, चहा केला, चहाचा कप घेऊन आई बाहेर आली. पोस्टमन दादाच्या हातामध्ये चहाचा कप दिलाय. आईने आईच्या मुखातून वाक्य केलंय, दादा वाचा ना हो पत्र. अहो थांबा मावशी, चहा तर पिऊ द्यात मला. नाही हो दादा, एका आईच्या काळजाचा तुकडा आईपासून दूर गेल्यानंतर ना त्या आईला होणाऱ्या वेदना, त्या यातना नाही कळणार दादा, तुला नाही कळणार.
पत्र वाचायला सुरुवात झाली. प्रिय आई, साष्टांग दंडवत. आई, आई, मी तुझे उपकार कधीच विसरू शकणार नाही. कारण आई, आई ज्या दिवशी मी आळंदीला आलो, माझ्या समोर पंचभगवानाचं ताट होत आणि त्याच क्षणी आई मला आठवलं ग आई, आई, आई तू माझ्यासाठी मला पहाटे उठून बनवलेले शेंगदाण्याची चटणी तशीच्या तशी तव्यावरती विसरून राहिली का आई? आई, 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 एवढं प्रेम माझ्यावरती, माझ्या समोर शेंगदाण्याच्या चटणी, एवढं पंचपक्वान असताना तू केलेल्या शेंगदाण्याच्या चटणीची आठवण मला यावी आई. आई तुझे हे उपकार मी कधीच विसरणार नाही आई, नाही विसरणार. आई मी सुखी आहे. एखादी गोष्ट कमी पडली तरी चालेल आई, तू तुझी काळजी घे, माझा फारसा विचार करू नको. माझं कॉलेज चालू आहे, मित्र मैत्रिणी सर्व काही चांगले आहेत आई, परंतु तुला सांगू का ग आई, आई इथं आल्यानंतर ना फक्त तुझीच आठवण येते ग आई, नाही करमत मला. परंतु तुला वाटतं ना मी शिकावं, मोठा व्हावं आई, मी शिकेल आणि मोठा ऑफिसर होईल आई, तू काळजी करू नको, तू तुझी काळजी घे. आईच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा गळायला लागल्या आणि पोस्टमन दादा म्हणतायत, कशा रडतात आई, सुखी आहे ना मुलगा, सुखी आहे ना, मग कशासाठी रडताय? दादा मी मुलगा सुखी म्हणून रडत नाही दादा, माझा मुलगा आळंदीला गेलाय आणि माझी काळजी करतोय म्हणून रडते रे दादा, म्हणून रडते. आणि त्याच आईची इतकी काळजी करणारा मुलगा पुढे आपल्याच पसंतीने बायको करून घरी घेऊन येतो आणि तिचं ऐकून ज्या मातेने हाताचा पाळणा केला, नेत्रा नेत्राचा दिवा केला, त्याच मातेला म्हणतोय, आई बोल तुझ्या दुधाची किंमत किती झाली? अरे आई, ती आई, आईच्या प्रेमाची सर रंभेला देखील येणार नाही. प्रेयसीच्या शब्दावरून प्रेकरण आईचं काळीज कडलं. अरे ते काळीज प्रेयसीकडे नेत असताना ठेच लागली, काळीज खाली पडलं आणि ते काळीज बोलते, दादा लागलं नाही ना रे तुला, आईचं काळीज. अरे आई विन माया विश्वात नाही.
आणि हीच आई जर आपल्याला जपायची असेल तर प्रथमतः आपल्याला आपल्या मुलांवरती संस्कार करणं गरजेचं आहे. प्रत्येकाला असं वाटतं माझ्या मुलाने शिवाजी राजासारखं व्हावं, त्याच्यासाठी जिजाई जन्माला यायला पाहिजे, जिजाईसारखे संस्कार करायला पाहिजेत.